सर, एक पॉलिटिकल विचारायचं झालं तर सर, आता विरोधकांकडून प्रश्न विचारण्यात येतोय की शास्तीकर हा एक पॉलिटिकल स्टंट होता. आज लोकांमध्ये तुम्ही उपस्थित आहात, लोकांनी देखील शास्तीकराबद्दल सकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे, काय भावना आहे?
नाही, असं आहे की विरोधकांना सत्ताधारी पक्ष जे करेल ते सगळं स्टंट वाटतं आणि ते विरोधक जेव्हा सत्ताधारी असतात तेव्हा मात्र त्यांना काहीच करावं असं वाटत नाही. हे दुर्दैव आहे. पण जनतेनं हे ओळखल्यामुळंच ते विरोधकांना आता विरोधक बनवलं आहे आणि भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या महायुतीला आता राज्यामध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे आणि म्हणूनच याचा आधार घेत आम्ही पूर्वी या दृष्टिकोनातून, कारण कसं झालं की 2016 साली महापालिकेची स्थापना झाली पण टॅक्स लावला गेला तो थेट 2021 साली, त्यामुळे 5 वर्षाचा आधीचा टॅक्स आणि त्या वर्षाचा टॅक्स, 6 वर्षाचा टॅक्स मागितला गेला. त्यामुळे सतत संघर्ष राहिला आणि एवढा टॅक्स एकत्र कसा भरणार हा प्रश्न लोकांच्या मनामध्ये होताच. अर्थात तो टॅक्स मग साचत गेला आणि मग त्याच्यात त्या टॅक्सवरती व्याज, दंड हे सगळं लागलं आहे. आम्ही मागणी केली की किमान 2 वर्षाचा तरी टॅक्स माफ करावा, पण सरकारनं सांगितलं की कोर्टातसुद्धा या संदर्भातली केस चालू आहे आणि असा राज्य सरकारला अधिकार नाही, अन्यथा या महापालिका काम करू शकायच्या नाहीत, कारण टॅक्सच्या आधारावरतीच महापालिका कर्मचाऱ्यांचा पगार देतात, लोकांना त्याच्या आधारे सेवा देतात. त्यामुळे हे सगळं घडू शकत नसल्यामुळे मग किमान टॅक्स नाही माफ करता येत तर मग शास्ती तरी माफ करा, व्याजदंड लागू नये अशी मागणी केली आणि त्याला शासनानं प्रतिसाद दिला आहे. आता याला जे काय आपण म्हणा स्टंट म्हणतात का काय म्हणतात, यांना 2.5 वर्ष संधी होती महाविकास आघाडीचं सरकार, या 2.5 वर्षामध्ये यांनी काही केलं नाही, फक्त आता ते विरोधात आहेत म्हणून टीका करण्याचं काम करतात.
हां हां अगदी.
त्यांना माझ्याकडून शुभेच्छा.
सर, एक आणखीन एक देशाच्या राजकारणामध्ये पाहायला गेलं तर हे EVM शिवाय भाजपा जिंकून येत नाही असा जो संभ्रम तयार झालेला आहे. अगदी त्या EVMचा देखील मोठ्या प्रमाणात चर्चा आहे की मतदार राजाची फसवणूक होते. या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता? हल्ली खूप मोठ्या प्रमाणात चर्चा झाली आहे.
कर्नाटक राज्यामध्ये काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये आहे, तेलंगणामध्ये काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये आहे. असं देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी काँग्रेस पक्ष सत्तेत आला आहे त्या ठिकाणी EVMच्या आधारेच मतदान झालं, मग ते EVM manage करून झालं का? आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचे जे जे आमदार निवडून आलेले आहेत ते कशाच्या आधारावरती आले, किंवा त्यांना महाविकास आघाडी साथ देते. इथं पनवेलला सुद्धा विषय उचलले गेले. हे या ठिकाणी या पक्षांचे आमदार जे महाराष्ट्रात निवडून आलेले आहेत, मग उबाठा शिवसेनेचे असतील किंवा शरद पवार राष्ट्रवादीचे असतील, हे EVM manage करून निवडून आलेले आहेत का? मग हे कशा पद्धतीने निवडून आले? रोहित पवार, जितेंद्र आव्हाड जर EVMच मॅनेज करायच्या असत्या तर हे जे सातत्यानं आमच्या नेत्यांना व्यक्तिगत टार्गेट करतात, व्यक्तिगत शिव्या देतात, खरं तर पातळी सोडून आमच्या नेत्यांच्या घरातल्या सदस्यांविषयी, स्त्री सदस्यांविषयी वाटेल त्या थराला जाऊन टीका करतात. मग EVM जर खरोखर मॅनेज होत असतं तर यांना पहिले गाडलं असतं. पण आज या लोकशाही व्यवस्थेवरती आमचा विश्वास आहे, कधी ना कधीतरी तोही क्षण येणार आहे, यांना जनता त्या ठिकाणची उत्तर देणार आहे. आज जे EVMवरती आक्षेप घेत आहेत किंवा मतदार प्रक्रियेवरती जे आक्षेप घेत आहेत, हे लोक राजकारणामध्ये बरीच वर्ष आहेत. निवडणूक आयोगानं विचारलेला प्रश्न मी विचारतो की या सगळ्या पक्षांच्याकडे BLA booth level agent याची मागणी निवडणूक आयोग करत असतं. त्यांच्या समोर या सगळ्या प्रक्रिया राबवल्या जातात. नाचता येईना अंगणवाटकडे अशी म्हण आहे आणि कोल्ह्याला द्राक्ष आंबट अशी सुद्धा म्हण आहे. या सगळ्या म्हणी यांना आता लागू होत आहेत. विचार करा, विधानसभा निवडणूक झाल्यावरती एक महिना हे सगळे लोक कोर्टात होते, रस्त्यावर होते, पराभव पचवता आला नाही. लोकसभेला भाजपनं EVMवरती शंका घेतली नाही, भाजपचे एकट्या पक्षाची बहुमत निवडून आलं नाही, EVMवर मतदान झालेलं होतं ना, मग त्यावेळेला मतदान झालं ते गोड वाटलं आणि आता मात्र कोल्ह्याला द्राक्ष आंबट वाटतात का?
काय सांगाल, आज आमदार साहेब देखील या ठिकाणी उपस्थित होते, तुम्ही देखील आला आहात, त्यानंतर वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली, ज्येष्ठ नागरिकांसाठी हा कट्टा आयोजित करण्यात आलेला आहे, काय भावना आहे?
मी इक्बाल इब्राहिम नावडेकर, जनरल सेक्रेटरी, बहुजन वंचित विकास संस्था महाराष्ट्र. सर्वात अगोदर मी यूट्यूब चॅनल टायगर टाइम्सचा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की इकडे छोटा प्रोग्राम असो की मोठा असो, हे स्वतः हजर होतात आणि अशी इंटरव्ह्यू घेतात की लोकांना त्याच्यावर म्हणजे जसे कमिशनर असला त्यांच्या बापाला पण इकडे यायला लागते, असे याने इंटरव्ह्यू देतात. हे लक्षात ठेवा. तुमचा आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. पण तुम्ही आम्ही जे पण बघितले जे इंटरव्ह्यू घ्यायची तुमची पद्धत आहे ना, महाराष्ट्रात वेगळीच पद्धत आहे, तर हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यानंतर आमचे आमदार साहेब आहेत प्रशांत ठाकूर साहेब, मी वेगळ्या पार्टीचा आहे, शेतकरी कामगार पक्षाचा आहे, परंतु त्यांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. कारण छोटा प्रोग्राम असो की मोठा, ते स्वतः येतात, तो छोटा लक्ष देतात, स्वतः इकडे येतात आणि त्यांनी केलेलं आहे, त्यांनी मदत केलेली आहे.
नवी मुंबईतील तळोजा नोड तळोजा फेस 2 येथे आसावरी गेट क्रमांक 3 समोर आज ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी कट्ट्याचे अनावरण करण्यात आले. या प्रसंगी भाजपचे आमदार श्री प्रशांत ठाकूर तसेच माजी नगरसेवक संतोष भोईर व भाजप समाजसेवक दीपक पाटील व भाजपचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांना आरामदायी वातावरण मिळावं या उद्देशाने हा कट्टा राबवण्यात आला होता. त्याच्या उद्घाटनावेळी परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद नोंदवला. यानंतर आमदार प्रशांत ठाकूर यांनी ज्येष्ठ नागरिकांसोबत संवाद साधला. महापालिकेच्या शास्तीकराच्या निर्णयावर, विरोधकांच्या EVMच्या टीकेवर व तसेच पेंधर जिल्हा परिषदेच्या शाळेवर मूलभूत विषयांवर यांनी स्पष्ट मत मांडले. ज्येष्ठ नागरिकांसोबत केलेल्या चर्चेत स्थानिकांनी विकास कामं, सुविधा आणि पुढील योजनांवर देखील प्रकाश टाकला. या कट्ट्यामुळे परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना मोकळ्या हवेतील भेटीगाठी व संवाद आणि विरंगुळ्यासाठी एक नवे व्यासपीठ उभे झाले आहे. पाहूया या संदर्भात Maharashtra 36चा खास रिपोर्ट.
Sunil Katare, Raigad Times, Maharashtra digital मीडियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. आज माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, आसावरी सोसायटीच्या 3 नंबर गेटवर ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी कट्टा आयोजित करण्यात आला आहे. त्याचं अनावरण झाले. आमदार प्रशांत ठाकूर यांची हजेरी देखील या ठिकाणी लागली आहे. अनेक नागरिक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. वेगवेगळ्या प्रश्नांवर चर्चा झाली, शास्तीकराच्या विषयावर देखील चर्चा झाली, अनेक विषयावर चर्चा झाली. आपण त्यांच्याशी संवाद करणार आहोत. ठिकाणी तळोजा नोडमध्ये आपली उपस्थिती आहे. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी कट्टा आयोजित करण्यात आले, अनावरण झाले आहे, मोठ्या प्रमाणात नागरिक देखील उपस्थित आहेत. काय भावना आहे?
या ठिकाणी आमचे सहकारी संतोष पाटील, दीपक पाटील यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी महापालिकेच्या बरोबर पाठपुरावा करून या ठिकाणी हा एक कट्टा आमच्या सर्व सहकाऱ्यांसाठी, विशेषत्वानं आसावरी आणि परिसरातल्या लोकांच्यासाठी निर्माण करून दिला. या परिसरामध्ये नगरसेवक संतोष भोईर असतील किंवा या सगळ्या परिसरामधले आमचे सगळे सहकारी असतील, सातत्यानं आमच्या भाजपचे पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या परिसरातल्या लोकांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी ते पाठपुरावा करत असतात. मग विषय पाण्याचा असू द्या, विषय रस्त्याचा असू द्या, विषय गटारांचा असू द्या किंवा कोणत्याही पद्धतीचा विषय असू द्या, या सगळ्यामध्ये ते सातत्यानं पाठपुरावा करत राहतात. नितीन भोईर असतील किंवा आमचे सगळे सहकारी मिळून या दृष्टिकोनातून या नागरिकांच्या संपर्कामध्ये राहतात आणि त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करतात. सिडकोच्या माध्यमातून आसावरी, मारवा, केदार या सगळ्या सोसायट्या यांचे जे विषय असतील, मग हे सर्व विषय बागेश्रीपासून सगळ्याचे हे सगळे विषय हे सातत्यानं सिडकोचे जॉईंट MD Goyal आणि त्यांच्या हाताखालचे अधिकारी यांच्याबरोबर चर्चा करून त्या ज्या सिक्युरिटी कॅमेरापासून ज्या वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी आहेत, भिंतापासून सगळ्या, या सगळ्या मार्गी लावण्यासाठी आम्ही काम करतोय. सिडकोनं सुद्धा आता हे सगळं करायचं मान्य केलं आहे. आता हे लवकरात लवकर हे कामाला सुरुवात होईल आणि या सगळ्या लोकांच्या या अडीअडचणी दूर होतील.
सर, एक पॉलिटिकल विचारायचं झालं तर सर, आता विरोधकांकडून प्रश्न विचारण्यात येतोय की शास्तीकर हा एक पॉलिटिकल स्टंट होता. आज लोकांमध्ये तुम्ही उपस्थित आहात, लोकांनी देखील शास्तीकराबद्दल सकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे, काय भावना आहे?
नाही, असं आहे की विरोधकांना सत्ताधारी पक्ष जे करेल ते सगळं स्टंट वाटतं आणि ते विरोधक जेव्हा सत्ताधारी असतात तेव्हा मात्र त्यांना काहीच करावं असं वाटत नाही. हे दुर्दैव आहे. पण जनतेनं हे ओळखल्यामुळंच ते विरोधकांना आता विरोधक बनवलं आहे आणि भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या महायुतीला आता राज्यामध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे. आणि म्हणूनच याचा आधार घेत आम्ही पूर्वी या दृष्टिकोनातून, कारण कसं झालं की 2016 साली महापालिकेची स्थापना झाली, पण टॅक्स लावला गेला तो थेट 2021 साली, त्यामुळे 5 वर्षाचा आधीचा टॅक्स आणि त्या वर्षाचा टॅक्स, 6 वर्षाचा टॅक्स मागितला गेला. त्यामुळे सतत संघर्ष राहिला आणि एवढा टॅक्स एकत्र कसा भरणार हा प्रश्न लोकांच्या मनामध्ये होताच. अर्थात तो टॅक्स मग साचत गेला आणि मग त्याच्यात त्या टॅक्सवरती व्याज, दंड हे सगळं लागलं आहे. आम्ही मागणी केली की किमान 2 वर्षाचा तरी टॅक्स माफ करावा, पण सरकारनं सांगितलं की कोर्टातसुद्धा या संदर्भातली केस चालू आहे आणि असा राज्य सरकारला अधिकार नाही, अन्यथा या महापालिका काम करू शकायच्या नाहीत, कारण टॅक्सच्या आधारावरतीच महापालिका कर्मचाऱ्यांचा पगार देतात, लोकांना त्याच्या आधारे सेवा देतात. त्यामुळे हे सगळं घडू शकत नसल्यामुळे मग किमान टॅक्स नाही माफ करतायत तर मग शास्ती तरी माफ करा, व्याजदंड लागू नये अशी मागणी केली आणि त्याला शासनानं प्रतिसाद दिला आहे. आता याला जे काय आपण म्हणा स्टंट म्हणतात का काय म्हणतात, यांना 2.5 वर्ष संधी होती महाविकास आघाडीचं सरकार, या 2.5 वर्षामध्ये यांनी काही केलं नाही, फक्त आता ते विरोधात आहेत म्हणून टीका करण्याचं काम करतात.
हां हां अगदी.
त्यांना माझ्याकडून शुभेच्छा.
सर, आणखीन एक देशाच्या राजकारणामध्ये पाहायला गेलं तर हे ईव्हीएम शिवाय भाजपा जिंकून येत नाही असा जो संभ्रम तयार झालेला आहे, अगदी त्या ईव्हीएमचा देखील मोठ्या प्रमाणात चर्चा आहे की मतदार राजाची फसवणूक होते. या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता? हल्ली खूप मोठ्या प्रमाणात चर्चा झाली आहे.
कर्नाटक राज्यामध्ये काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये आहे, तेलंगणामध्ये काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये आहे. असं देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी काँग्रेस पक्ष सत्तेत आला आहे त्या ठिकाणी EVMच्या आधारेच मतदान झालं, मग ते EVM manage करून झालं का? आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचे जे जे आमदार निवडून आलेले आहेत ते कशाच्या आधारावरती आले, किंवा त्यांना महाविकास आघाडी साथ देते आहे. इथं पनवेलला सुद्धा विषय उचलले गेले. हे या ठिकाणी या पक्षांचे आमदार जे महाराष्ट्रात निवडून आलेले आहेत, मग उबाठा शिवसेनेचे असतील किंवा शरद पवार राष्ट्रवादीचे असतील, हे EVM manage करून निवडून आलेले आहेत का? मग हे कशा पद्धतीने निवडून आले? रोहित पवार, जितेंद्र आव्हाड जर EVMच मॅनेज करायच्या असत्या तर हे जे सातत्यानं आमच्या नेत्यांना व्यक्तिगत टार्गेट करतात, व्यक्तिगत शिव्या देतात, खरं तर पातळी सोडून आमच्या नेत्यांच्या घरातल्या सदस्यांविषयी, स्त्री सदस्यांविषयी वाटेल त्या थराला जाऊन टीका करतात. मग EVM जर खरोखर मॅनेज होत असतं तर यांना पहिले गाडलं असतं. पण आज या लोकशाही व्यवस्थेवरती आमचा विश्वास आहे, कधी ना कधीतरी तोही क्षण येणार आहे, यांना जनता त्या ठिकाणची उत्तर देणार आहे. आज जे EVMवरती आक्षेप घेत आहेत किंवा मतदार प्रक्रियेवरती जे आक्षेप घेत आहेत, हे लोक राजकारणामध्ये बरीच वर्ष आहेत. निवडणूक आयोगानं विचारलेला प्रश्न मी विचारतो की या सगळ्या पक्षांच्याकडे BLA booth level agent याची मागणी निवडणूक आयोग करत असतं, त्यांच्या समोर या सगळ्या प्रक्रिया राबवल्या जातात. नाचता येईना अंगणवाटकडे अशी म्हण आहे आणि कोल्ह्याला द्राक्ष आंबट अशी सुद्धा म्हण आहे. या सगळ्या म्हणी यांना आता लागू होत आहेत. विचार करा, विधानसभा निवडणूक झाल्यावरती 1 महिना हे सगळे लोक कोर्टात होते, रस्त्यावर होते, पराभव पचवता आला नाही. लोकसभेला भाजपनं EVMवरती शंका घेतली नाही, भाजपचे एकट्या पक्षाची बहुमत निवडून आलं नाही, EVMवर मतदान झालेलं होतं ना, मग त्यावेळेला मतदान झालं ते गोड वाटलं आणि आता मात्र कोल्ह्याला द्राक्ष आंबट वाटतात का?
अगदी बरोबर, अगदी.
सर, एक शेवटचा प्रश्न. पेंधर जिल्हा परिषदच्या शाळेची अवस्था तुम्ही फॉलोअप देखील घेतलेला आहे. MBM स्कूलला हस्तांतरण केल्यानंतर त्या 300 विद्यार्थ्यांचा भवितव्याचा प्रश्न आहे. तुम्ही अगदी ऐरणीवर आल्यानंतर त्या सगळ्या गोष्टींकडे कसं पाहताय? हल्ली काय सिच्युएशन आहे?
नाही, खरं तर मी या संदर्भामध्ये महापालिका आयुक्तांना विनंती केली की लवकरात लवकर जी अवेलेबल शाळा आहे त्यांच्यावर करार करा, भाड्याचा विषय असेल पुढे मागं करा, पण लवकरात लवकर ती शाळा त्या ठिकाणी सुरू झाली पाहिजे. आता या अनुषंगानं मी आयुक्तांना गेल्या आठवड्यामध्ये भेटलो, त्याही वेळेला मला ते लवकरात लवकर करू असं म्हणालेत. अपेक्षा धरूया की किमान गणपतीच्या सुट्ट्या झाल्यानंतर नव्यानं जेव्हा शाळा चालू होतील तेव्हा त्या व्यवस्थित स्वरूपाच्या शाळेमध्ये होऊ शकतील. या सगळ्या शाळा या जिल्हा परिषदेच्या प्रॉपर्टी आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत आणि त्या महापालिकेला हस्तांतरित न झाल्यामुळे हा सगळा विषय येतो आहे. प्रशासनाच्या दोन खात्यामध्ये कोणी कोणी किती पैसे द्यावेत, 200 कोटीच्या वरची रक्कम जिल्हा परिषद यंत्रणा मागते आहे आणि शासकीय यंत्रणा यांच्यातल्या या वादामध्ये विद्यार्थ्यांना नुकसान सोसावं लागू नये हे बघण्याची आवश्यकता आहे असं मी आयुक्तांना सांगितलेलं आहे. धन्यवाद.
सर, काय सांगाल, आज तुमच्या निर्देशनाखाली या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक एकत्र झालेले आहेत, त्यांना बसायसाठी एक सुविधा तुम्ही उपलब्ध करून दिलेली आहे, काय भावना आहे?
यादव साहेब, 2 मिनिट.
ते सोड.
सर्वप्रथम तर मी संदीप बांदेकर आणि ज्येष्ठ नागरिक हे एक दिवशी माझ्याकडे आले का आमची अशी अशी समस्या आहे का आम्हाला एक शेड उभा करून द्या, तिथे आम्ही सगळेजण उन्हात बसलेलो असतो. तर बरं, काही हरकत नाही, आपण करून देऊया. थोडासा म्हणजे 5-10 दिवसाचा विलंब झाला पावसाकारणाने, त्यांना सांगितलं पाऊस जाऊन द्या, आपण करून घेऊ. ते करून घेतलं. आणि या कार्यक्रम उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आपले आमदार, माननीय आमदार उपस्थित होते.
बरोबर.
माजी नगरसेवक संतोष भोईर, नितीन भोईर, नितेश पाटील हे उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि इथं उपस्थित असले आपले ज्येष्ठ नागरिक हे सुद्धा उपस्थित होते आणि याही चांगला प्रतिसाद दिला आणि काम करण्याला आम्हाला प्रोत्साहन दिला, त्यामुळे त्यांचा शतशः आभारी आहे.
ज्येष्ठ नागरिक प्रोत्साहन दिलं. सर, भविष्यात ज्येष्ठ नागरिकाच्या या कट्ट्यामध्ये कोणकोणत्या सुविधा पाहायला मिळू शकतील?
कोणकोणत्यामध्ये त्यांना वाचनालयाची आवड असेल तर आपण एक पेपर त्यांना अवेलेबल करून देऊ काही दिवसात. आणि काही त्यांच्या समस्या असतील पुढे ते आपण पुऱ्या करण्याचा प्रयत्न करू.
काय आव्हान असेल तळोजा नोडमधील फेज 2च्या ज्येष्ठ नागरिकांना, ज्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून जर ही सगळी बाब माहिती घेत असतील, त्यांना निवेदन असेल हे?
मी तर बोलतो ना, आणखी काही ज्येष्ठ नागरिकांची कुठे आवश्यकता असेल, त्यांना कुठे सेट पाहिजे असेल किंवा त्यांची काय आवश्यकता असेल तर ते आम्ही जरूर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्या. आणि ज्या तुमच्या काही असतील ना, बोलतात ना एकामेकाचे संभाषण वाढतात, ते वाढवा आणि काय कोणाचे काय दुःख सुख दुःख वाटून घ्या.
हां हां, सुखदुःखात सामील.
काय सांगाल, आज आमदार साहेब देखील या ठिकाणी उपस्थित होते, तुम्ही देखील आला आहात, त्यानंतर वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली, ज्येष्ठ नागरिकांसाठी हा कट्टा आयोजित करण्यात आलेला आहे, काय भावना आहे?
मी Iqbal Ibrahim Navdekar, general secretary, Bahujan Vanchit Vikas Sanstha Maharashtra. सर्वात अगोदर मी यूट्यूब चॅनल टायगर टाइम्सचा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की इकडे छोटा प्रोग्राम असो की मोठा असो, हे स्वतः हजर होतात आणि अशी इंटरव्ह्यू घेतात की लोकांना त्याच्यावर म्हणजे जसे कमिशनर असला त्यांच्या बापाला पण इकडे यायला लागते, असे याने इंटरव्ह्यू देतात. हे लक्षात ठेवा. तुमचा आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. पण तुम्ही आम्ही जे पण बघितलेली इंटरव्ह्यू घ्यायची तुमची पद्धत आहे ना, महाराष्ट्रात वेगळीच पद्धत आहे. तर हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यानंतर आमचे आमदार साहेब आहेत प्रशांत ठाकूर साहेब, मी वेगळ्या पार्टीचा आहे, शेतकरी कामगार पक्षाचा आहे, परंतु त्यांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. कारण छोटा प्रोग्राम असो की मोठा, ते स्वतः येतात, तो छोटा लक्ष देतात, स्वतः इकडे येतात आणि त्यांनी केलेलं आहे, त्यांनी मदत केलेली आहे. त्यानंतर आमचे काशीनाथ दीपक पाटील साहेब आहेत, यशवंत आहेत आणि आपले नितीन पाटील साहेब आहेत, हे इकडे कार्यकर्ते असतात. आणि या माध्यमातून मी एक ज्येष्ठ नागरिक लोकांना जितके पण आहे त्यांना सांगू इच्छितो की इकडे तुमच्यासाठी आता खुर्च्या अवेलेबल आहेत. जर संपूर्ण फेस 1 फेस 2 सर्व लोक या, भेटा, आम्हाला सांगा, साहेब आहेत, तुमच्यासाठी होईल ते करू. आणि सर्वात मोठा ज्येष्ठ नागरिक साहेबांना माहिती नसेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही जागा दिली, कोणी मुस्लिम समाजाने दिले. पनवेलमध्ये जी आहे ना ज्येष्ठ नागरिक हॉल, कोणाचा आहे? पीर कलम अली शाह दर्गा ट्रस्ट आहे, आमचा ट्रस्ट आहे, आम्ही ज्येष्ठ नागरिकसाठी दिलेला आहे. आणि साहेब पण आहेत, साहेब इकडे काम करत असतात. तर ज्येष्ठ नागरिकला इतकंच सांगेन की इकडे या. आणि इकडे नितीन भोईर आहेत, आमचे दीपक साहेब आहेत, संतोष साहेब आहेत, भरपूर कामं करतात, यांना पूर्ण सपोर्ट द्या. आणि तुम्हाला काय मदत लागली तर ते करा. आणि इकडे आता याचं काम चालू करा. आता एक नाही 10 आम्ही तुम्हाला बनवून देऊ, जी पाहिजे ती मदत करू. तर आमची सर्वांना विनंती आहे की सर्व एक जागेवर येऊन काम करा. इकडे यादव साहेब आहेत, हे आहेत, आणि जे दीपक गायकवाड साहेब, लय वाईट वाटते गायकवाड साहेब गेले, का गेले? एक छोटीशी असुविधा मुले गेले. आणि यांनी आत्ता सांगितलं ना, डॉक्टरसाठी MBBS पाहिजेत, MD. आम्ही शब्द देतो इकडे तुम्हाला की MDची व्यवस्था मी करून देईन, आम्ही साहेब करून देऊ, MBBSची देऊ. आमच्या सर्व साहेबांची बोलणं चाललं आहे, डॉक्टरांची पण. तुम्ही या गीते साहेबांकडे बसू, गोसावी साहेब आहे त्यांच्याकडे बसू, कमिशनर मंगेश चितले साहेबांकडे बसू आणि ती सर्व व्यवस्था करून देऊ. पण तुम्ही एक वा इकडे पहिले. आता बोलून मी माझे दोन शब्द हे करतो. मला आता अंजाला साहेबांनी पण बोलवला, साहेबांनी बोलवला, त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. जय हिंद, जय.
सर्वात प्रथम मी माननीय आमदार साहेब प्रशांत ठाकूर साहेब यांच्या आभार मानतो. तसेच दीपक पाटील, संतोष पाटील, अजून जे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी त्यांच्याकडे आमचे सिनियर सिटीजन गेले होते, म्हणाले आम्हाला बसायला जागा नाही किंवा पत्र्याची शेड पाहिजे. त्यांचे आमचे जे सिनियर सिटीजन गेले त्यांना लगेच त्यांनी मान देऊन इथे शेड करण्याचं काम त्यांनी सांगितलं. आम्ही एक 15 दिवसात करतो, पण त्या पावसाळ्याच्या ह्याच्यात जरा एक महिन्यावर गेलं, पण त्यांनी करून दिले. परत त्यांचे मी आभार मानतो. तसेच आमचे सिनियर सिटीजनचे पूर्वीचे कार्यकर्ते आज दिवंगत गायकवाड साहेब, ज्यांनी आज आसावरीमध्ये पहिला सिनियर सिटीजनसाठी संकल्पना आणलेली होती, ते आज त्यांच्या नावाचे पण तिथे बेंच लावलेले आहेत. आज हे इथे आसावरीमधील सर्व रहिवाशांना मी या सर्व सिनियर सिटीजनला एक विनंती करतो की आपण जास्तीत जास्त या सिनियर सिटीजन नागरिक कट्ट्याचा फायदा घ्यावा. तसेच ते जे होणारे उपक्रम याच्यात पण सहभागी व्हावं. तसेच इतर कार्यक्रमाच्या बाबतीत पण आम्ही सिनियर सिटीजनच्या याच्या संदर्भात विविध हॉस्पिटलांशी संपर्क साधून त्यांच्या आरोग्याबाबत योग्य ती ते एक काळजी घेणार आहोत. परत इतर सामाजिक कार्य पण या कट्ट्याच्याद्वारे आयोजित करणार आहे.
आमच्यासाठी आसावरीच्या वरिष्ठ नागरिक लोकांसाठी आजपर्यंत साहेबांनी तर सांगितलेलं आहेच, परत ते मी आता बोलत नाही, पण जे काही झालं आहे ते सर्व दिवंगत आमचे गायकवाड सर यांच्या खूप प्रयत्नांनी आणि त्या माणसांनी अफाट प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर त्यांनाही ह्या सहकार्यांनी साथ दिली आणि त्याचं हे फलित आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरा असा फायदा होणार आहे नुसतं वरिष्ठ नागरिकांचा नाही, तर इथं रिक्षा स्टँड आहे, बाजूला बस स्टॉप आहे, मुलं पावसामध्ये उभी असतात, तर त्या मुलांनाही तो त्याचा निवारा म्हणून त्याचा वापर करता येणार आहे. रिक्षा स्टँडवर येणाऱ्या माणसांनाही तिथं उन्हामध्ये उद्या तिथं बसायची सावलीसाठी सोय झालेली आहे आणि हे सर्व भाजपाच्या माध्यमातून होतं, याचा जास्त आनंद होतो आहे आणि आम्ही त्यांचा अत्यंत आभारी आहे, ऋणी आहे.
सर, तुमच्याकडे येतो.
अच्छा.
खरं तर पाहायला गेलं तर तुम्ही या ठिकाणी सुरुवातीपासून सूत्रसंचालन करत आहात, विविध गोष्टींवर तुमची खास नजर होती.
हां हां. अच्छा. अच्छा.
काय सांगाल या थोडक्यात कार्यक्रमाबद्दल?
या कार्यक्रमाबद्दल मी आज खरोखर दोघांनी सांगितल्याप्रमाणे गायकवाड सरांचं या ठिकाणी स्मरण होत आहे आणि विशेष हा समूहानं राहिलेला हा लोक आहे. मनुष्य एकांतवासामध्ये जगू शकत नाही. ज्येष्ठ नागरिक म्हटल्यानंतर आजकाल म्हणजे लोक कुठल्याही नोकरीवर असो तर त्यांचं रिटायरमेंट झाल्यानंतर त्याला जर एकांतवासाचं ठेवलं तर तो ॲक्च्युली भयभीत होतो. परंतु समूहानं राहिल्यानंतर एकमेकाचं सुख दुःख त्याला शेअर करायचे असतात. तर हा ज्येष्ठ म्हणजे कट्टा हा यासाठी असतो का एकामेकाचं दुःख शेअर करताना आपण हलकं होतो. त्यासाठी हा उद्देश म्हणजे एकत्र येण्यासाठी आहे आणि एकामेकाचं सुख दुःख, कोणाच्या परिवारामध्ये कोण सुखी आहे कोण दुःखी आहे त्याच्यासाठी हे एक केवळ येतं एन्जॉय म्हणून हा नाही आहे. एकामेकाचं आजकालची परिस्थिती हा व्हॉट्सअपचा जमाना आहे, प्रत्येकजण हा व्हॉट्सअपमध्ये गुंग आहे, परंतु एकमेकाच्या भेटीघेटी ह्या बंद झालेल्या आहेत. म्हणून समूहानं राहण्यासाठी आपण काळाची गरज आहे. हा एक ते एक
काय सांगा?
मुख्य हे राहून गेलेलं आहे, ते गायकवाड स्मरण केलेलं आहे. गायकवाड, दिवंगत गायकवाड यांचं या ठिकाणी मृत्यू कसा झाला, तर त्यांना वेळेवर ॲम्ब्युलन्स मिळाल्या नमुळे त्यांना होऊ शकते, जर वेळेवर ॲम्ब्युलन्स मिळाली असती आणि गव्हर्मेंट हॉस्पिटल जवळ असता तर कदाचित ते त्याच्यातून बाहेर आले असते. परंतु ह्या सुविधा आपल्याला हा रोटी कपडा आणि मकान आहे, परंतु त्यांना जगण्याचं साधन म्हणून आपल्याला म्हणजे एक हॉस्पिटल त्याला हा गव्हर्मेंट हॉस्पिटल पाहिजे आहे आणि इथं चांगल्या पद्धतीचे डॉक्टर्स पाहिजेत. इथं MBBS doctor पाहिजेत, BHMS doctor आहेत फक्त, परंतु खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धती डॉक्टर असेल तर आपण या ठिकाणी त्यांच्या सुखसुविधा आपण हे करू शकतो. म्हणून या ठिकाणी काळाची गरज आहे. म्हणून या ठिकाणी अनेक प्रकारच्या आता जशा गरजा आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजेत. या ठिकाणी वाचनालय पाहिजेत, जेणेकरून आपण नुसतं चर्चा नको, या ठिकाणी वाचन झालं पाहिजे. अनेक सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या तर फार चांगलं होईल. तर असो या ठिकाणी आपलं जे चॅनल आहे रायगड चॅनल यांचं प्रथमतः ॲक्च्युली यांचं शुभेच्छा देतो का या ठिकाणी खूप आमच्या ज्या काही गरजा आहेत आणि ज्या शेअर केलेल्या आहेत रायगड चॅनलचं सर्वांच्या वतीनं ज्येष्ठ कट्टा यांच्या वतीनं आपलं स्वागत आहे. असंच सहकार्य आम्हाला लाभो अशी अपेक्षा आहे.
BSNL रायगडमधून रिटायर झालो आणि मला सुदैवानं सिडकोचं घर इथं मिळालं. तेव्हापासून आमच्या मनामध्ये होतं काहीतरी करावं. तर मला दीपक गायकवाड एक व्यक्ती मिळाली. ते म्हणाले आपल्याला ज्येष्ठ नागरिक म्हणजे संघ बनवायचा आहे. आम्ही भेटलो आणि तिथे 40 लोक आम्हाला मिळाले. मला याच्याबद्दल खूप आनंद झाला. पण ते सुद्धा वर दीपक गायकवाड वरून बघत असेल, त्यांना <laughs> म्हणजे आनंद वाहतो. आणि याच्याबरोबर मला ज्येष्ठ नागरिकबरोबर विद्यार्थ्यासाठी निवारा हा शब्द आम्ही टाकू. म्हणजे ऊन पाऊस असेल तर कोणतीही मायोली महिला वगैरे मुलाला घेऊन इथं उभी राहील, असं आमचं स्वप्न आहे.
अच्छा
आणि आम्हाला त्याला काय म्हणतात हे मशानभूमीची आम्हाला आवश्यकता आहे.
अच्छा, स्मशानभूमी या साईडला तीन वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत.
आम्हाला होत आहे, मला आनंद होत आहे. धन्यवाद.
थोडक्यात सांगा जे
मी प्रथम भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि आमचे इथले आमदार, स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर यांचं मी अभिनंदन करतो की ज्येष्ठांसाठी घरामध्ये बसून राहण्यापेक्षा आम्हाला जर जागा बनवून दिलेली आहे त्याबद्दल मी त्यांचं पुनश्च आभार मानतो. आणि मी राहतो खारघरला, इथं माझं घर आहे माझ्या मुलीचं, म्हणून त्यासाठी इथं येतो. माझं शॉप एक छोटं आहे, मी निवृत्त शिक्षक आहे आणि प्रशांत ठाकूर साहेबांशी मी 2011पासून जोडलेलो आहे. मी स्पेगेटी म्हणून सेक्टर 15मध्ये जी सोसायटी आहे त्याचा मी 5 वर्षे चेअरमन होतो. त्यांचा संबंध आहे, त्यांचे काम करण्याची पद्धत वेगळी आहे, तिथं त्याप्रमाणे काम केलं. तिथं तसंच इथं आम्हाला एक छोटंसं मंदिरासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी छोट्याशा वास्तू जर आम्हाला बनवून दिली तर लोकांना पूजापाठसाठी चांगली सुविधा होईल. एवढं बोलून मी माझे विचार संपवतो. धन्यवाद.
सर,
सिडकोची जागा खारघरमध्ये सुद्धा नव्हती, पण ह्याच खारघरमध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांनी 5 मंदिरं बांधली. किती? 5. हनुमंताचा, त्या का आपल्या दत्तगुरूंचा आणि गणेश मंदिर, साईबाबांचं मंदिर, अशी 5 मंदिरं बांधली. मग ती जागा म्हणजे जशी काय आहे गव्हर्नमेंटची, तिथं मंदिर उभा करायला काय हरकत नाही. आणि हे मंदिर बांधण्यामध्ये खरा श्रेय बांधणाऱ्यांचा नाही, तर पाठीशी प्रशांत ठाकूर साहेब होते म्हणून ती झाली.
सर, तुम्ही काय सांगाल? एकीकडे पाहायला गेलं तर गृहसंकुल सोसायटीचं काय सांगाल?
काय आहे, सध्या लोकांना कामामुळं, महागाईमुळं एकत्र येण्यासाठी आणि धार्मिक आपला वारसा पुढं चालू ठेवण्यासाठी एखादं मंदिर किंवा एखादं सार्वजनिक ठिकाण निर्माण झालं तर तिथं एकमेकाशी लोकांचा वार्तालाप होईल आणि आपला धार्मिक वारसा जपला जाईल, याची अत्यंत आवश्यकता आहे. एवढं मी यावेळी सांगू शकतो.